हॅलो, आजच्या रेसिपीच्या व्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत. आज पाहूयात सालीसकटच्या हिरव्या मुगाच्या डाळीची पालक घालून केलेली आमटी. रेसिपी अगदी सहज सोपी आहे. पूर्ण रेसिपीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा. एक वाटी सालीसकटची हिरवी मूगडाळ हिंग हळद घालून छान मऊसर शिजवून घेतली आहे. ही पालकाची दहा पंधरा पानं देठासकटच वरच शिजवून घेऊन हातानीच रफली मॅश करून घेतली आहेत. आता बाकीच्या साहित्यात एक हिरवी मिरची, एक कांदा टोमॅटो बारीक चिरलेला, एक चमचा किसलेलं आलं आणि लसूण, कढीपत्ता, कोरडं खोबरं, अख्ख्या लसणाच्या पाकळ्या, आमसूल आणि गूळ. आता या बिडाच्या कढईत तेल तापत टाकून मोहरी, जिरं, हिंग आणि हळदीची फोडणी करून घेऊयात. फोडणी सगळीकडे उडू नये म्हणून कढीपत्ता आणि मिरची घालताना वरून असं थोडं झाकण धरलंय मी. किसलेलं आलं लसूण घालून छान परतून घेऊयात. आता कांदा, कांदा छान खमंग परतून झाला की टोमॅटो, टोमॅटो छान एकजीव मऊसर शिजला की मॅश केलेला पालक. मसाल्यांमध्ये लाल तिखट आणि गोडा मसाला घालून छान सगळीकडून हलवून घेऊयात. आता आपली मऊसर शिजवलेली सालीची मूगडाळ घालूयात.
जेवढं कमी अधिक घट्ट पातळ हवं आहे तेवढं वरून पाणी घालूयात. सगळीकडून छान हलवून घेऊन वरून कोरडं खोबरं घालूयात. चवीप्रमाणे आमसूल आणि गूळ घालूयात. चवीनुसार मीठ घालून वर झाकण ठेवून एक छान उकळी आणूयात. आता वरून साजूक तूप आणि खमंग लालसर अशा लसणाच्या पाकळ्यांची फोडणी करून घेऊयात. आता आपल्या तयार झालेल्या आमटीवर थोडं लाल तिखट घालून त्यावर ही लसणाची फोडणी सावकाश थोडी थोडी करून घालूयात. यामुळे छान खमंग चव आणि लाल तवंग येईल आपल्या डाळीला. वरून भरपूर कोथिंबीर चिरून घालूयात. आपली पालक घालून केलेली सालीसकटची हिरव्या मुगाच्या डाळीची आमटी तयार आहे, पाहू शकता. भेटूयात लवकरच पुढच्या व्लॉगमध्ये. धन्यवाद.